हुतात्मा स्मृती मंदिर येथे नुकत्याच राज्यनाट्य स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत महापारेषणच्या संघाने सादर केलेले बरड नाटक प्रथम आले. मुळात या नाटकातील कलाकार हे सोलापूरचे नाहीत. त्यांचा पहिला क्रमांक आल्यामुळे सोलापूरच्या कलावंतांवर अन्याय झाला. रविवार दिनांक 7 डिसेंबर रोजी सायंकाळी महापालिकेच्या हिरवळीवर स्थानिक कलावंतांची बैठक झाली. या बैठकीत नुकत्याच झालेल्या राज्यनाट्य स्पर्धेविषयी चर्चा झाली. सर्व कलावंतांवर अन्याय झाल्याचे यावेळी सांगण्यात आले. बैठकीत स्पर्धेसंबंधी 3 ठराव घेण्यात आले. सोलापूर केंद्रावर सादर होणाऱ्या नाटकावर सोलापूर केंद्रातील कलावंतांनी नाटक सादर करावे, इतर केंद्रावरील कलावंतांना सहभागी करून घेऊ नये असा नियम करण्यात यावा.
सोलापूर विभागात 2 जिल्हे, मग तुम्ही का घेतलं त्याच्यामध्ये, बाहेरचं का घेतलं नाही? तसं कुठं नियम आहे का? नियम करा. या वेळेला जरी असं झालं असेल, पुण्यामध्ये स्पर्धा टफ असते म्हणून पुण्याच्या संस्थेने सोलापुरात यायचं, लातूरमध्ये जायचं, परभणीमध्ये जायचं, ही परंपरा चुकीची आहे. या केंद्रातल्या कलाकारांना तिथल्यांना संधी मिळावी, यांच्यामध्ये काही उन्नती व्हावी, काही नवीन टेक्निक मिळावं म्हणून शासन स्पर्धा घेते. तुम्ही पुण्यातले लोक इथे येऊन घेतलात तर सोलापूरच्या कलावंतांवर अन्याय होणार नाही का?
दुसरा ठराव हा राज्यनाट्य स्पर्धा समन्वयक बदलण्यात यावा असा करण्यात आला. बाहेरील नाटक प्रथम आल्यामुळे सोलापूरच्या एका नाटकाला अंतिम फेरी जाता आली नाही.
आमच्या नाटकाला दिग्दर्शन सेकंड आहे आणि अभिनयाचा प्राइज आहे आणि नेपथ्याचा प्राइज आहे आणि बाकीच्या केंद्रावर किंवा बाकीच्या नाटकांना ज्याचं दिग्दर्शन पहिलं आहे त्याला पहिला नंबर दिला गेला आहे, ज्याचं दिग्दर्शन दुसरा आहे त्याला दुसरा नंबर दिला गेला आहे, ज्याचं दिग्दर्शन तिसरा आहे त्याचा तिसरा नंबर दिला गेलेला आहे. तर आमचं दिग्दर्शन असून आमच्या नाटकाला प्राइज असून आमचं नाटक नम्रत का नाही आहे हे विचारण्यासाठी जेव्हा आम्ही परीक्षकाला फोन लावला तेव्हा ते परीक्षक आम्हाला रिस्पॉन्स देत नाहीत. समन्वयकाला फोन लावला, गेले 3-3 दिवस मुलं फोन लावतायत, संपर्क साधायचा प्रयत्न करतायत, तर समन्वयकाचं हे काम होतं की आम्हाला त्यांच्याशी बोलू द्यायचं आहे. इव्हन आमचे जर चुका असतील त्याच्यामध्ये तर ते पण आम्हाला कळायला पाहिजेत.
त्यामुळे स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवलेले नाटक मी देव या नाटकाला अंतिम फेरीत जाण्याची संधी मिळाली. स्पर्धेत 21 नाटके सादर झाली असती तर एक अधिकचे नाटक पुढील फेरीत गेले असते, पण प्रत्यक्षात स्पर्धेत 19 नाटके आली. फक्त 2 नाटक नसल्यामुळे अन्याय होऊ नये यामुळे मी देव या नाटकाला अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळाला असा ठराव करण्यात आला.
पुण्यातील लोकांनी इथं येऊन करायचं आणि बक्षीस घ्यायचं हे थोडंसं स्थानिक कलाकारांच्या वरती जर शासनाचा उद्देशच स्थानिक कलाकारातून मोठे कलाकार घडवणं असेल किंवा ग्रामीण भागातून येणाऱ्या कलाकारांना एक व्यासपीठ मिळणं असेल, तर असं पुण्या ठिकाणावरून मुंबईच्या लोकांनी, नाशिकच्या लोकांनी, नागपूरच्या लोकांनी उद्या येऊन जर ग्रामीण भागामध्ये आपली कला सादर करायला लागली आणि बक्षीस घ्यायला लागले तर मात्र हे स्थानिक कलाकारांच्या वरती निश्चितपणे अन्यायकारक ठरेल.
या संदर्भात स्पर्धा समन्वयकांशी संपर्क साधला असता ते उपलब्ध होऊ शकले नाहीत. एकूणच सोलापूरच्या नाट्यक्षेत्रात याची जोरदार चर्चा होती.